One two three start.
नमस्कार, आत्ता मी आहे बदलापूरमध्ये, बदलापुरातल्या गांधी चौकात. अ, माझ्या बाजूला आहे वाणी आळीचा रस्ता, अ, माझ्या मागे आहे मारुतीचं मंदिर आणि आता तुम्ही बाजूला पाहू शकता आपल्या नारी सारीचं सुंदर असं शॉप आहे. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे आपण शॉपमध्ये जाऊन बघूया की अ, आता नेमकं काय लेटेस्ट कलेक्शन आहे किंवा काय नवीन ऑफर आहे. तुम्ही पाहू शकताय नारी सारीचं सुंदर असं भव्य दिव्य आपलं शॉप. आता लग्न सराई आहे, त्याच्यामुळे नारी सारीजमध्ये काठपदरांच्या साड्यांचं इतकं लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे. तुम्ही इकडे स्टॉक पाहू शकताय, हा पूर्ण नवीन स्टॉक आलेला आहे आणि या सगळ्या काठपदरांच्या साड्यांवरती फ्लॅट फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. आत्ता सुद्धा मी जी पैठणी वेअर केली त्याच्यावरती देखील फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे. तुम्ही इकडे देखील पाहू शकताय, जर कोणाला बस्ता बांधायचा असेल, लग्न सराई आहे तर चारशे पासून अशा सगळ्या साड्या अवेलेबल आहेत. अ, तुमच्या बजेटनुसार किंवा तुम्हाला आ-, आ-, तुमच्या आवडीनुसार तुम्ही या साड्या खरेदी करू शकताय. त्याचप्रमाणे नऊवारीवरती देखील ट्वेंटी पर्सेंट ऑफची ऑफर चालू आहे आणि ही सगळी ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंत अवेलेबल आहे. आणि फिफ्टी पर्सेंट ऑफ असला तरी क्वा-, अ, क्वालिटीमध्ये कुठेच कॉम्प्रोमाइज नसतो. तुम्ही, अ, फिजिकली इकडे येऊन कपडा टेस्ट करू शकताय, अ, की किती सॉफ्ट फॅब्रिक आहे आणि किती, अ, काय म्हणू कम्फर्टेबल अशी साडी असते नारी साडीची. अ, फिफ्टी पर्सेंट ऑफमध्ये देखील तुम्हाला इतकी ऑथेंटिक पैठणी मिळते. तर माझ्या मते ब्राईडसाठी हा एक बेस्ट ऑप्शन आहे की त्यांना आवडणारी साडी, त्यांच्या, अ, आवडत्या रंगाची साडी नारी सारीजमध्ये इझिली मिळून जाईल. त्याच्यामुळे या लग्न सराईला, अ, होणाऱ्या, अ, नवरीने किंवा काय म्हणू नवरीच्या आईने, नवऱ्याच्या आईने अगदी चिंतामुक्त होऊन तुम्ही नारी सारीला एकदा तरी व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट आणि सानेवाडी वेस्टला देखील शॉप आहे. तुम्हाला हवं तिकडे येऊन तुम्ही शॉपिंग करू शकताय. आणि जर का तुम्ही फिजिकली नाही येऊ शकत तर स्क्रीनवर खाली जो नंबर आहे त्याच्यावरती कॉल किंवा मेसेज करून देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकताय. तेव्हा लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. अशा सुंदर साड्यांची स्वतःसाठी, तुमच्या, अ, फॅमिलीसाठी खरेदी करा आणि सुंदर दिसा.